चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट बघा. तुमचं बँक खातं हे आधारशी लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत अशी अपडेट आलेली आहे. ओके, तुमचं बँक खातं जरी आधारशी लिंक नसेल तर तुम्हाला खूप मोठं टेन्शन आलेलं असेल. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली मोठी घोषणा. तर आनंदाची बातमी आहे, ज्यांचं बँक खातं हे आधारशी लिंक नाही आणि त्यांना टेन्शन आलेलं आहे, अनेक महिलांना टेन्शन आलेलं आहे की बँक खातं आपलं आधारशी लिंक नाही, मग मला पैसे भेटणार नाही, त्यामुळे अनेक माता बहिणी टेन्शन घेत आहेत. तर तुमचं सर्व टेन्शन दूर झालेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट सर्व काही पाहायला मिळणार आहे. ज्या पण अपडेट आलेले आहेत ते सर्व अपडेट या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणून माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि ज्यांना पैसे भेटलेले आहेत त्यांनी पण हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पण काही नवीन माहिती पाहायला मिळणार आहे. तसेच बघा, जे पैसे आहेत, अकाउंट नंबर आपण दिलेला आहे, जो अकाउंट नंबर दिलेला आहे तर त्या अकाउंटवरती पैसे आलेले नाहीत, भलतेच कोणत्या तरी अकाउंटवरती पैसे गेलेले आहेत, तर असं पण झालेलं आहे. म्हणजे नवनवीन माहिती आलेली आहे. तर काय नवीन माहिती आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी काय मोठी घोषणा केलेली आहे ते सर्व काही आपण बघूया या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही मी सांगतो. चला आता आपण संपूर्ण माहिती बघूया. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर काही प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न आपण बघू पहिले. हे बघा, मी चौदा ऑगस्टच्या आधी फॉर्म भरला तरी पण पैसे आले नाही. बघा, चौदा ऑगस्टच्या पहिले फॉर्म भरला आहे तरी पैसे आले नाही. त्यानंतर बघा, आधार कार्ड बँकेला लिंक नाही, पैसे आले नाही सर. तर याबद्दल पण तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर बघा, माझं आधार लिंक आहे, अप्रुव्हल पण झालं आहे तरी पैसे नाही. आता आधार लिंक पण आहे, अप्रुव्हल पण झालेलं आहे, परंतु पैसेच आले नाही, काय प्रॉब्लेम आहे ते पण सांगतो. पुढे बघा, सगळं ओके आहे. बघा, सगळं ओके आहे, अजून पैसे आले नाहीत. बघा, सर्व ओके असून पण पैसे आले नाहीत, तर काय प्रॉब्लेम आहे याबद्दल पण सांगतो. त्यानंतर बघा, माझा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे, मेसेज पण आला आहे, पण आज सतरा तारीख आहे, अजून पैसे जमा झाले नाही. बघा, याबद्दल पण उत्तर मिळणार आहे. त्यानंतर काही प्रश्न आहेत त्याबद्दल पण सांगतो. चला पहिले हे तुम्हाला सांगतो, त्यानंतर जी महत्त्वाची अपडेट आहे, जी घोषणा केलेली आहे ती जबरदस्त घोषणा पण तुम्हाला पुढे मी सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. हे बघा, तर चौदा तारखेला चौदा तारखेच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरला तरी पण पैसे नाही, तर तुम्ही बघा तुमचं जे आधार लिंक आहे ते बँकेला लिंक नसेल त्यामुळे तुमचे पैसे आले नसेल, ते तुम्ही चेक करू शकता. ओके, ते चेक करा, तुम्हाला समजून जाईल. नाहीतर दुसरं कारण असू शकतं, तुमचे चौदा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत पैसे येणार आहेत, तर मग आज तुमचे पैसे येऊ शकतात, वेट करा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आधार कार्ड बँकेला लिंक आहे तरी पैसे आले नाहीत. जरी तुमचं आधार कार्ड सक्सेसफुली बँकेला लिंक असेल आणि पैसे आले नसेल तर तुम्ही चौदा ऑगस्ट नंतर फॉर्म तुमचा अप्रूव्हल झाला असेल त्यामुळे तुमचे पैसे इथे आले नाहीत. ओके, माझं आधार लिंक आहे, अप्रूव्हल पण झाला आहे तरी पण पैसे नाही आले. आता आधार लिंक आहे, अप्रूव्हल पण झालेला आहे तरी पैसे आले नाहीत, मग तुमचा जो फॉर्म असेल तो चौदा तारखेनंतर अप्रूव्हल झाला असेल त्यामुळे तुमचे पैसे हे पेंडिंगमध्ये आहेत, ते तुम्हाला भेटून जातील. नाहीतर दुसरं त्यासाठी कारण असू शकतं, चौदा ते सतरा तारखेदरम्यान तुमचे पैसे येत आहेत त्यामुळे आज तुमचे पैसे येऊ शकतात, वेट करा. सगळं ओके आहे पण पैसे आले नाहीत. बघा सगळं आता यांचं म्हणणं आहे की सगळं ओके आहे, अप्रुव्हल पण झालेलं आहे, आधार लिंक पण आहे, सर्व ओके आहे परंतु पैसे नाही. तर तुमचं पण सेम तेच असू शकतं, चौदा तारखेनंतर अप्रुव्हल झालं असेल. पुढे बघा यांचं म्हणणं आहे की सर फॉर्म अप्रुव्हल झाला पण मेसेज आला तरी सतरा तारीख आहे, अजून पैसे जमा झाले नाही. तर काही टेन्शन घेऊ नका, आज तुमचे पैसे येऊन जातील आणि जरी नाही चालेल तर तुम्ही आधार लिंक करा तेव्हा तुम्हाला ते पैसे भेटतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, आता आधार लिंक आधार लिंक हे सांगत आहे की बँकेला आधार लिंक करा, आधार लिंक करा. त्यामुळे अनेक जण इथे परेशान झालेले आहेत, अनेक माता बहिणी परेशान झाल्या आहेत. बँकेत गेले तर बँकेत भरपूर गर्दी आहे आणि लवकरात लवकर ते काम होत नाही, त्यामुळे एक महत्त्वाचा डोक्याला ताप आलेला आहे, सर्व माता बहिणींचा डोक्याला ताप आलेला आहे. डी बी टीच्या माध्यमातून हे पैसे देत आहे ना, तर भरपूर यामध्ये टेन्शन येत आहे महिलांना. ते हे सरलगट करायला पाहिजे होतं, परंतु स्कीममुळे डी बी टी मार्फत स्कीमचे पैसे येतात, त्यामुळे हे आधार लिंक बँकेला करणे गरजेचेच आहे. त्यामुळे आता अनेक माता बहिणींचे आधार लिंक नाही बँकेला, त्यामुळे त्यांना भरपूर हे फेस करावं लागत आहे, हे टेन्शन भरपूर फेस करावं लागत आहे. एवढी गर्दीमध्ये आधार लिंक होईल का, एवढं रांगेत राहून दोन दोन तीन तीन दिवस महिला बँकेत फिरत आहे तरी त्यांचं काम होत नाही. आणि बँकेवाले पण बघा, त्यामध्ये बँकेवाले एक दोन कस्टमरचे काम करतात आणि ते लगेच सांगतात की आज नाही उद्या या. असे अनेक माता बहिणींना इथे हे होत आहे, टेन्शन भेटत आहे. त्यामुळे जे आता बँकेवाले आहेत, बँकेवाला पण मला माझं म्हणणं आहे, बँकेवाल्यांनी पण जे काम आहे ते पटापट करायला पाहिजे आणि जास्त कस्टमरचं काम एका दिवसात करायला पाहिजे. ते काय करतात, दोन तीन जणांचं काम करतात बँकेवाले आणि घरी पाठवून देतात की उद्या तुमचं काम होईल, असं झालेलं आहे. त्यामुळे एवढे जणांचं आधार लिंक आता कसं शक्य आहे ते आता पुढे बघणे गरजेचंच आहे.
चला पुढचा प्रश्न आहे, सर माझ्या पत्नीचा फॉर्मवर एस बी आयचा अकाउंट दिला आहे पण आधार नंबर पोस्टाच्या खात्याला लिंक आहे, डी बी टीद्वारे पोस्टाच्या खात्यावर जमा नाही झाले सर. आता बघा, तुमचं जे तुम्ही अकाउंट दिलं आहे, फॉर्म भरताना जे अकाउंट दिलं आहे तर त्या अकाउंटला आधार लिंक असणे गरजेचे आहे. आता तुम्ही सपोज डी बी टी दुसऱ्या बँकला आहे, म्हणजे आधार लिंक दुसऱ्या बँकेला आहे आणि तो अकाउंट नंबर तुम्ही दिला नाही आणि दुसराच देऊन दिला, तर असं करू नका. जिथे तुमचा आधार लिंक बँकेला आहे तोच, आता तुम्ही म्हणताय ना, हे बघा पोस्टाचंच खातं तुम्ही तिथे भरायला पाहिजे होतं, तुमचे पैसे येऊन जाते. आता परत तुम्हाला हे एस बी आयला ते करावं लागणार आहे आधार लिंक वगैरे. ओके, हे बघा सर, सतरा ऑगस्टला फॉर्म भरू शकतो का, पैसे येतील का? अजूनपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी फॉर्म भरून टाका. ओके, फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे अजून. हे बघा, आता महत्त्वाची माहिती आहे, आता नीटपणे समजून घ्या. आता महत्त्वाचे अपडेट्स आहेत, या अपडेट्स जाणून घेणं खूप गरजेचे आहे. त्यामुळे काय महत्त्वपूर्ण निर्णय आहेत ते संपूर्ण आपण जाणून घेऊ. हे बघा, लाडकी बहीणचा अर्ज केला नाही, उलट लाडका भाऊलाच लाडका भाऊ झाला मालामाल, खात्यात आले तीन हजार रुपये. आता ही बातमी समजून घ्या. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या भलती चर्चेत आहे. महाराष्ट्र सरकारच्या या योजनेच्या पहिल्या दोन हप्त्याचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. महिलांसाठी सुरू झालेल्या या योजनेचे पैसे चक्का एका पुरुषाच्या खात्यात जमा झाले आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेच्या एका पुरुषाच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत, ही बातमी समोर आली आहे. विशेष म्हणजे या भावाने या ना कोणताच अर्ज केला होता ना कोणते कागदपत्र दिले होते, तरीही त्याच्या खात्यावर तीन हजार आले आहेत. बघा, असं पण होत आहे. म्हणजे पैसे जे सिस्टीम पैसे पाठवत आहेत ते व्यवस्थित तर टाका, डायरेक्ट पुरुषांच्या अकाउंटवरती पैसे येत आहेत. असं पण इथे मिस्टेक चालू आहे, सो सोडा, हे चालूच आहे. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी काय महत्त्वाची घोषणा केली ती मोठी घोषणा आपण आता इथे समजून घेणार आहोत. त्यानंतर आधार लिंकबद्दल मी तुम्हाला माहिती देतो आणि तुमचं टेन्शन मी दूर करतो. हे बघा, लाडके बहिणींसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली मोठी घोषणा. आता इथे सर्व दिलं आहे त्यांनी माहिती की तीन हजार रुपये यायला सुरुवात झाली आहे, सतरा तारखेपर्यंत तीन हजार रुपये येत आहेत, याबद्दल इथे माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये जी मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे, शिंदे साहेबांनी जी मोठी घोषणा केली आहे ती मोठी घोषणा तुम्हाला मी सांगतो, कारण ती मोठी घोषणासाठीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत आहात. तर ही जी मोठी घोषणा आहे तर इथे तुम्हाला मी दाखवतो ती मोठी घोषणा कोणती आहे. हे बघा, अर्ज भरण्यास मुदतवाढ इथे स्पष्ट दिलेला आहे. एक महत्त्वाची अपडेट समोर आलेला आहे. अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून लाडक्या बहिणींना आता सप्टेंबर महिन्यापर्यंत अर्ज भरता येणार आहे. हे ऑफिशियली आलं नव्हतं, फक्त घोषणावर घोषणा चालू होतात, परंतु हे ऑफिशियली आलेलं आहे. आता सप्टेंबर महिन्यात पण तुम्ही फॉर्म भरू शकता. ज्यांचे फॉर्म हे भरायचे बाकी असतील त्यांनी काही काळजी करू नका, तुम्ही आरामात सप्टेंबर महिन्यात पण फॉर्म भरू शकता. एकतीस ऑगस्ट नंतर पण फॉर्म भरू शकता, म्हणजे सप्टेंबर महिन्यात पण फॉर्म भरू शकता. ही सर्वात मोठी घोषणा आणि आनंदाची अपडेट होती. आता महत्त्वाचं, ज्यांचं बँक खात्याला आधार लिंक नाही, त्यांचे पैसे येत नाही, ते खूप टेन्शन घेत आहेत. तर तुम्हाला बघा, मी इथे एक सांगत आहे, तुम्ही आता भरपूर व्हिडिओ बघत असाल यूट्यूबवरती की आधार लिंक कसं करावं, ते कसं करावं, म्हणजे बॅ बाकीचं जे काही आहे बाकीचं बँक खात्यासाठी ऑनलाईन पण ऑप्शन आहे, परंतु तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, एस बी आयवाले एस बी आयवाल्यांना कुठेच ऑप्शन नाही, त्यांनी डायरेक्टली बँकेत जावे. हे बघा बँक, तर बँक एस बी आयचं जर तुमचं अकाउंट असेल आणि आधार लिंक नसेल बँकेला तर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तेव्हाच तुमचं ते जे बँक खातं आहे ते आधारशी लिंक होईल. तुम्हाला डायरेक्टली एस बी आयवाल्यांना बँकेत जायचं आहे. ओके, तसेच जरी तुमचं अदर्स अकाउंट असेल तर ते तुम्ही कसं करायचं आहे नीटपणे समजून घ्या. ज्यांचं बँक खातं हे आधारशी लिंक करायचं आहे त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. इथे तुम्हाला काय करायचं आहे, टाईप करायचं आहे एन पी सी आय. हे बघा इथे N P C I dot O R G dot in असं तुम्हाला कुठे सर्च करायचं आहे, गुगलवरती सर्च करायचं आहे. इथे तुम्हाला बघा कन्झ्युमर दिसत असेल, कन्झ्युमरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे बघा भारत आधार सीडिंग इनेबलवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला ऑप्शन भेटेल. डायरेक्टली तुम्हाला इथे तुमचं जे आधार आहे ते बँकेला तुम्हाला इथे सीडिंग करावं लागणार आहे. हे बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, पूर्ण आधार क्रमांक टाका. त्यानंतर तुम्हाला इथे सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा बँक निवडायची आहे. आता मी इथे बँक निवडतो. हे बघा इथे फक्त एवढ्याच बँक आहेत, इथे लिमिटेड बँक आहेत. तुमची बँक येत असेल तर इथे पहिले सर्च करा तुमची. हे बघा इंडियन बँक आहे, बडोदा बँक पण आहे. जर तुमचं बडोदाचं खातं असेल तर तुम्ही ते करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. हे बघा इथे तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, परत इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथे टिक करायचं आहे, इथे टिक करायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे हा कॅप्चा कोड इथे टाकायचा आहे पूर्णपणे आणि त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. हे प्रोसीड क्लिक केल्यानंतर तुमचं चोवीस घंट्यात चोवीस घंट्यात जे आहे चोवीस घंट्यात ते तुमचं बँक खात्याला आधार लिंक होऊन जाणार आहे. यामध्ये लिमिटेड बँक दिलेल्या आहेत आणि एस बी आयवाले असतील तर तुम्ही डायरेक्टली बँकेत जाऊन ते आधार लिंक करू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज जे पण अपडेट येत आहे सर्व अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. तर लाडकी बहीण योजनेचं आधार लिंक बँकेला करणे खूप गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला डी बी टी मार्फत पैसे भेटणार आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा नवीन माहिती किंवा काही अपडेट असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. ATB Guruji आपलं एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती देतं, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.